Hello, the spicy kadai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे चॉकलेट्स कसे बनवायचे ही रेसिपी इथे मी तुम्हाला दाखवणारच आहे. चॉकलेट म्हणलं की मुलांना प्रचंड आवडतात. मुलांना काय, मोठ्यांनाही चॉकलेट म्हणलं की आवडतातच. चॉकलेट अशी रेसिपी आहे, कुठलाही प्रकार असो सर्वांना आवडतात. केक म्हणा, काहीही, सर्वांना चॉकलेटचा पदार्थ आवडतातच. आणि त्यात आपण हे डार्क चॉकलेट यूज करून ही रेसिपी बनवलेली आहे. आणि या रेसिपीला आपण इथे फारसं काही साहित्य वापरणारच नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे बदाम आणि काजू. आता इथे मी बदाम टाकून घेतलेले आणि त्यानंतर इथे काजू घेतलेले. साधारण हे दोन्ही इथे 150-150 ग्रॅम घेतलेले. ते एका प्लेटमध्ये ओतून घेतल्यानंतर सर्वात आधी आपण काय करायचं की एका सुरीने आपण हे काजू इथे मी तुम्ही बघू शकता असे कट करून घेतलेले. सावकाश करायचे, हाताला लागता कामा नये याची आपण हे काळजी घ्यायची. तुम्हाला इथे पूर्ण असे ठेवायचे असेल काजू तर पूर्ण काजूची पण तुम्ही इथे रेसिपी बनवू शकतात, पण मी इथे कट करून घेतलेले. इथे तुम्ही बघू शकता इथे बदाम पण मी सेम तसेच कट करून घेतलेले. आता मी इथे सर्व काजू बदाम असेच कट करून घेणार आहे. फक्त मी परत एकदा सांगते, सुरीने कट करत असेल तर सावकाश करून घ्या. हे बघा इथे मी पूर्ण असे कट करून घेतलेले. आता आपण काय करायचं, गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेतलेले आणि त्याच्यामध्ये आता हे आपण काजू टाकून घेतलेले. काजू आपल्याला इथे छान असे भाजून घ्यायचे या तुपामध्ये. आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवा, स्लो पण नका ठेवून हाय पण नका ठेवू. आता आपण तुम्ही बघू शकता इथे कलर चेंज झालेला आहे. छान असे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे थोडेसे स्पेशन्स ठेवून हे भाजून घ्यायचे छान या तुपामध्ये. हे असे पण खायला खूप टेस्टी लागतात. जेव्हा आपण हे चॉकलेटचे बनवतो त्यानंतर त्याच्यामध्ये तर हे काजू अत्यंत खरपूस लागतो, म्हणून आपण इथे असेच सेम भाजून घ्यायचे. आता हे झाले, आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये तुम्ही इथे बघू शकता अर्ध्या चमच्यालाही कमी इथे मी पुन्हा तूप टाकून घेतलेले. तर इथे मी बदाम टाकून घेतलेले. ते बदाम पण आपल्याला ज्याप्रमाणे आपण काजू भाजले ना त्याचप्रमाणे इथे असे गोल्डन कलर येईपर्यंत या तुपामध्ये भाजून घ्यायचे. फक्त थोडा वेळ लागतो, पण ज्या गोष्टीला आपल्याला वेळ लागतो ती रेसिपी आपली चविष्टच होते ना. त्याचप्रमाणे आपण इथे छान काजू भाजले तसेच हे बदाम भाजून घ्यायचे. हे बघा इथे तेवढंच तुपात भाजायचे, इथे काही तूप टाकायची गरज नाही आपल्याला. हे बघा तुम्ही इथे बघू शकता मस्त असा कलर पण चेंज झालेला आहे आणि छान असे भाजले गेलेले याच्यामध्ये.
मस्त भाजल्यानंतर आता आपण हे काढून घेऊया. आणि झाऱ्याच इथे यूज करायचा की त्याच्यामुळे काय होतं, थोडंसं तूप राहिलं असेल तर ते निथळून जातं असं. हे बघा, इथे काहीच राहिलेले नाही आहे, काढून घेतले. आता आपण गॅसवर इथे छोटं पातेलं ठेवलेले, त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी ठेवलेले. ते पाणी तापेपर्यंत आपण इथे डार्क चॉकलेट घेतलेले, ते असं कट करून घ्यायचं. इथे मी चिरून घेते, तुम्ही अशी फोडून घेतलं तरी चालेल. चिरून घेतलं फोडून घेतलं ते काही त्यात विरघळतच. आता आपण इथे चिरून घेतल्यानंतर पाण्याला पण छान उकळी फुटलेली, त्याच्यावर मी दुसरं पातेलं ठेवलेलं आहे. अजून एक पातेलं ठेवल्यानंतर जे आपण इथे डार्क चॉकलेट कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता मी इथे मोठे पण ठेवलेले, असे मोठे मोठे ठेवले तरी चालेल, पण बारीक केले की पटकन विरघळलं जातं. आणि ते इथे आपण टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही स्लो करून घ्यायची. पाणी एकदा उकळलं की गॅस आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे. आणि आपण हे सतत असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे छान असं मिक्स करत जायचं आहे आपल्याला, की मग ते खाली पातेल्याला लागत पण नाही. आणि छान इथं विरघळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे छान आपलं विरघळलं गेलेलं आहे. आणि विरघळल्यानंतर आपण इथे तुम्ही बघू शकता इथे मी काजू टाकून घेतलेले आणि काजू ह्याच्यात आपल्याला पूर्ण डीप करून घ्यायची. इथे एक एक करून पण डीप केला तरी चालेल किंवा तुम्ही पूर्ण टाकून घेतले तरी चालेल, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही इथे करू शकता. इथे बघा मी एक एक सर्व टाकून घेतले आणि त्यातनं एक एक काढून इथे प्लेटवर ठेवून घेतलेलं आहे. आता मी सर्व इथे असेच बनवून घेतलेले. आणि आता काय करायचं, त्यानंतर मी इथे थोडेसे काजू बदाम जे भाजलेले होते तेच थोडेसे असे कट करून घेतलेले, त्याच्यातले मी काढून ठेवले होते थोडेसे कट करून त्याच चॉकलेटमध्ये मी टाकून घेतलेले. आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याकडं जो बर्फाचा ट्रे असतो ना त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो, किंवा कुठलंही तुमच्याकडं भांडं असेल साहित्य बर्फ जे तुम्ही बनवत असेल ना त्याच्यामध्ये तुम्ही हे टाकू शकता. फक्त प्रेस करून करून हे पूर्ण गच्च भरून घ्यायचं आहे. हे बघा इथे मला जेवढं बसेल तेवढं मी टाकून घेणार आहे. आणि अजून आपण जे जे चॉकलेट शिल्लक राहिलेले त्याच्यामध्ये जे कट करून घेतलेले ना ते टाकून आपण हवा तो आकार देऊन इथे बनवू शकता. आणि त्यानंतर मी हे 4 तास फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं आणि 4 तासांनी काढल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे छान असे आपले चॉकलेट इथे तयार झालेले.
आणि खायला खूप टेस्टी लागतात, मुलांना तर प्रचंड आवडतात. हे बघा इथे कसं मस्त दिसत आहेत, तेवढं ते खायला पण छान लागतात. असे आपण बनवून ठेवले तरी मुलांना आपण देऊ शकतो. टिफिनमध्ये पण 2 दिले तरी चालेल किंवा घरी आल्यानंतर मुलांना दिले तरी चालेल. इथे तुम्ही बघू शकता मी हे आपण आकाराचे इथे बनवून घेतलेले. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल, हे बघा इथे हे पण आपण डीप करून जे घेतलेले होते ते पण इथे मी तुम्हाला दाखवलेले. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. आणि तुम्ही असे चॉकलेट नक्की ट्राय करून बघा आणि मुलांनाही खायला द्या. तोपर्यंत पुन्हा भेटू. बाय.